हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 5वं, सद्गुरु कृपेचा परीसस्पर्श, याचा भाग 23वा. सुषमाताई म्हणतात, मला नेहमी वाटतं तुम्ही माझ्यासाठी जे करता आहात त्याचं अंशतः तरी उतराई व्हावं म्हणून तरी मला मोठं झालं पाहिजे, खूप साधना केली पाहिजे. स्वामीजी म्हणतात, अगदी बरोबर आहे. आणि मी वाटेल त्याला असं सांगतच नाही की तू खूप मोठा होणार. तुझ्यासाठी मंगळवार शुक्रवार 4:30 ते 6 हा वेळ राखून ठेवतो. त्यावेळी दुसरं कोणीही येत नाही. सर्वांना माहिती आहे. रामकृष्णांनी विवेकानंदांनाच फक्त सांगितलं की तू नुसती निर्विकल्प समाधी मागू नकोस, तुला वटवृक्ष व्हायचं आहे. त्याच्या छायेखाली 1000 लोक विश्रांती घेतील. हे दुसऱ्या कुणाला ते म्हणाले नाहीत. तसंच तुला सांगतो, तू खूप मोठी होशील. एका सत्पुरुषांची एक व्हिडिओ कॅसेट मी पाहिली. माझ्या मनात आलं, अशी कॅसेट स्वामी माधवनाथांची असावी. मी स्वामीजींना म्हटलं, काल मी जी कॅसेट पाहिली ती छान होती, त्यावरून ते सत्पुरुष कसे चालत बोलत असतील, लोकांना कसा उपदेश करत असतील, त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव काय असतील ते थोडंफार लक्षात येतं. ज्ञानेश्वर महाराजांच्या समर्थांच्या वेळेला हे विज्ञानाचे शोध लागलेले असते तर आज आपल्याला त्यांना प्रत्यक्ष पाहता आलं असतं. स्वामी स्वरूपानंदांच्या वेळी या सुविधा होत्या, पण त्या नाही घेतल्या गेल्या एवढं खरं. आता तुम्ही समोर आहात, तुमचं महात्म्य संतत्व आमच्या लक्षात आलंय. आता तरी तुमच्या प्रवचन सत्संगाच्या व्हिडिओ कॅसेट्स व्हाव्यात असं वाटतं. त्यावर स्वामीजी म्हणाले, तुमची इच्छा आहे ना, मग होईल ते. पुढे काही दिवसांनी व्हिडिओ कॅमेरा घेतला गेला आणि तशा कॅसेट्स तयार झाल्या. त्यावरून स्वामीजी कसे बोलत, प्रवचन करीत ते पुढच्या पिढीला कळू शकेल. दिवसेंदिवस त्या क्षेत्रात प्रगती होते आहे, तसतसं ते काम जास्त चांगल्या पद्धतीनं केलं जाईल. स्वामीजी म्हणतात, कुणाचंही मन दुखवू नये, मन न दुखवता काय करता येईल ते पाहावं. आपलं काम आपण तन मन धनानं उत्तम करायचं. दुसऱ्याचं काम असेल त्यात आपण मध्ये पडायचं नाही, त्याचं काम त्याला करू द्यावं. दुसऱ्याचं काम आपण करायला धावणं हा रजोगुण आणि दुसऱ्याच्या कामात दोष पाहणं हा तमोगुण. आधी दुसऱ्याचे दोष पाहू नयेत, गुणच पाहावेत.
कोणी काही केलं की त्याचं कौतुक करावं, नेहमी हे काम तू चांगलं केलंस असं म्हणावं. स्वामीजी पुढे म्हणतात, गेल्या 7-8 वर्षात मी जे पाहतो आहे ते आणि तुमच्याकडून तुमच्या आईवडिलांच्या स्वभावाबद्दल जे माहीत झालं त्यावरून मी कुणीतरी आहे हे तुमच्या रक्तात आहे. तुमचे वडील फार चांगले होते. त्यांना जर सद्गुरू भेटले असते तर ते संतच झाले असते. आईचं तंत्र थोडं वेगळं होतं, आईचा स्वभाव वेगळा. जगात भगवंतच अनेक रूपानं खेळतो आहे असं समजावं. तसाच तो तुमच्या इतर मंडळींच्या अंगानं खेळतो आहे. जेवताना जसं चटणी, कोशिंबीर, भात, श्रीखंड सगळे पदार्थ पाहिजेत, तसं निरनिराळ्या स्वभावाचं हे विश्वाचं ताट भरून भगवंताचं भोजन चालू आहे. तो तृप्त आहे, तसंच आपणही तृप्त असावं. सुषमाताई म्हणतात, आता जो माझ्या मनात पालट होतो आहे तो याच्या आधीच झाला असता तर? हा पालट भगवंताच्या कृपेनं का सद्गुरूंच्या कृपेनं? स्वामीजी म्हणतात, भगवंताच्या कृपेने हे सगळे मनात पालट होतात. तुकोबा, ज्ञानोबा सर्वांनी भगवंताला आळवलं ते यासाठी. त्यांना सद्गुरू भेटलेच होते, पण माझं मन तयार कर ना म्हणून प्रार्थना करावी लागली. सद्गुरू भेटले, घबाड मिळालं, पण त्या घबाडाचं काय करायचं तेच कळत नाही. त्यासाठी भगवंताची कृपा पाहिजे. सायुज्य मुक्ती देखील तत्कृपया एव, तत् म्हणजे भगवंताची कृपा. सुषमाताई म्हणतात, सद्गुरू भेटले की सगळे देव त्यांच्यातच बघावे असं म्हणतात, ते काय? स्वामीजी म्हणतात, ते सगळं खरं, कारण भगवंत सांगायला बोलायला येत नाहीत, बरोबर चूक सांगत नाहीत, सद्गुरू सांगत राहतात. त्याचा परिणाम केव्हा ना केव्हा होतोच. पण संत भेटणंच मुळी भगवंताच्या इच्छेवर अवलंबून आहे. आणि भेटणं म्हणजे देहानं भेटले तरी त्यांचं सांगणं मनावर ठसणं, त्यासाठी भगवंताला आळवावं. त्याच्याशिवाय आपली तयारी होत नाही. कारण संत असतात तसेच असतात, परंतु ते आपल्या मनामध्ये ठसायला भगवंताची कृपा लागते. भगवंताच्या मध्यस्थीनं संत असंत कळतात. आपली बुद्धी इतकी चमत्कारिक आहे की ती चांगल्याला वाईट आणि वाईटाला चांगलं करून टाकते. म्हणून मती शुद्ध करण्याचं काम भगवंताचं. सुषमाताई म्हणतात, एकदा संत भेटल्यावर त्यांच्या ठिकाणी भगवंत असा भाव ठेवावा ना? स्वामीजी म्हणतात, हो, पण तसा भाव राहत नाही. मन फार चमत्कारिक असतं. म्हणून संतांखेरीज आपली जी दैवतं आहेत त्यांची पूजा अर्चा सारखी करत राहिली पाहिजे.
सुषमाताई म्हणतात, ती कामना भगवत प्राप्तीच्या आड येईल का? स्वामीजी म्हणतात, अर्थातच कामना विरहित नुसतं प्रेम हवं. त्या गोपगोपींच्या अंतःकरणात कृष्णा वाचून काही नव्हतं. म्हणून महर्षी नारदांनी यथाव्रज गोपिकानाम असं म्हटलंय. नुसत्या गोपी असं म्हटलं नाहीये. स्त्री पुरुष दोघांनाही कृष्णा वाचून काही सुचत नव्हतं. स्त्रियांमध्ये स्त्री सुलभ भावना येत असल्यानं थोडा वेगळा भाव येतो, पण महात्म्याला त्याची चिंता नसते. असो, आज इथेच थांबूया. यानंतरचा 24वा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.